नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मंडळी, आज सासवड पुणे येथे श्री दत्त जयंतीनिमित्त भव्य दिव्य ओपन बैलगाडा शर्यतीचे मैदान पार पडत आहे. मंडळी, या सासवड मैदानामध्ये आपल्या सर्वांचा लाडका मोहिल शेठ धुमाळ यांचा नवम हिंदकेसरी बकासुर देखील आला आहे. तर मंडळी, आजच्या ह्या व्हिडिओच्या माध्यमातून बघूया आपल्या सर्वांचा लाडका बकासुर नक्की कोणत्या गटाला पाहिला व गट पास झाला आहे की नाही ते. तर मंडळी, आजच्या सासवड मैदानामध्ये आपल्या सर्वांचा लाडका नवम हिंदकेसरी बकासूर व वडकीकरांचा बैजा गट क्रमांक आठमध्ये तास क्रमांक पाचमधून पळाले. तर मंडळी, आजच्या सासवड मैदानामध्ये गट क्रमांक आठमध्ये आपल्या सर्वांच्या लाडक्या बकासूरने व वडकीच्या बैजाने सुंदररित्या गटपास करून गाडी सेमीसाठी पात्र केली आहे. तर मंडळी, आज ज्याप्रमाणे बकासूरच्या व बैजाच्या गाडीला गटाला स्पीड पाहायला मिळालं आहे ते पाहता बकासूर व बैजा आजच्या सासवड मैदानामध्ये प्रथम क्रमांक करतील का ते मला कमेंटच्या माध्यमातून नक्की सांगा. आणि चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका.